एसटीपी चेंबरमध्ये घडलेल्या दुर्घटनेनंतर संगमनेरकरांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले होते आणि विशेषतः रियाज पिंजारी यांच्या कुटुंबाला मिळालेल्या मदतीबाबत संभ्रमाची स्थिती होती. कोण देतोय ही मदत? शासकीय मदत आहे का की खासगी? नाझिम सय्यद. या सर्व संभ्रमाला पूर्णविराम देण्यासाठी डेज न्यूज मराठीने पुढाकार घेतला आणि आज रियाज पिंजारी यांच्या काकांशी, स्थानिक नगरसेवक नूर मोहम्मद शेख यांच्याशी आणि कुटुंबाचे वकील शरीफ पठाण यांच्याशी थेट संवाद साधला. या संवादातून स्पष्ट झाले की ही दहा लाख रुपयांची मदत नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी आपापसात पैसे गोळा करून केली आहे. कारण रियाज पिंजारी हे नगरपालिकेचे अधिकृत कर्मचारी नव्हते. एडवोकेट शरीफ पठाण. ही मदत केवळ माणुसकीच्या नात्याने करण्यात आली आहे. कुटुंबियांना आधार देण्यासाठी अधिकारी आणि कर्मचारी स्वतः पुढे आले. नूर मोहम्मद शेख. दुर्घटना खूप वेदनादायक होती. आम्ही सर्वांनी ठरवून ही मदत केली आणि आमदार अमोल खताळ साहेब व आमदार सत्यजित तांबे साहेब शासकीय मदत मिळवण्यासाठी प्रयत्नशील आहे. नाझिम सय्यद. सत्य काय आहे हे जनतेपर्यंत पोहोचवणे हे डेज न्यूज मराठीचे कर्तव्य आहे. आम्ही ही खरी माहिती तुम्हाला दिली. रियाज पिंजारी यांच्या आत्म्यास शांती लाभो हीच प्रार्थना. कॅमेरामन अन्सार सय्यद. मुलाखत व सादरीकरण नाझिम सय्यद. तुमच्या हक्काचा आवाज डेज न्यूज मराठी, संगमनेर.
आज अ, रियाज पिंजारी या व्यक्तीला अ, नगरपालिकेच्या कर्मचारीकडून अ, दहा लाख रुपयाची मदत मिळाली असे आमच्या डेज न्यूज चॅनलला माहीत पडले. मग आम्ही त्याच्या खोलमध्ये गेलो तर आम्हाला असं माहिती पडली का त्यांचे वकील ॲडव्होकेट आमचे शरीफभाई आहे. मग आता अधिक माहिती कुठं भेटू शकते? तर आम्ही शरीफभाईला बोलवलं आणि आमचे मोहम्मदभाई नगरसेवक आहे स्थानिक, त्यांना बोलवलं आणि त्या मुलाच्या काकाला बोलवलं. म्हणजे आपल्याला परत प्रश्न उद्भवणार नाही का हा मॅटर काय आहे. एक तर डेज न्यूजनी न्यूज खूप लावून धरली होती का त्या मुलाला पैसे भेटायला पाहिजे. तर आता शरीफभाई, रियाज पिंजारी यांना आत्ता जे पैसे मिळाले तर अ, आमचा प्रश्न असा आहे का हे पैसे आमच्यापर्यंत माहिती आली का कर्मचाऱ्यांनी गोळा करून दिले आणि त्या लोकांनी आधी एक्सेप्ट नाही केले, नंतर केले, तर तुम्ही थोडंसं आम्हाला अ, सविस्तर सांगा.
या बाबतीत आज दुपारच्या दरम्यान मला नगरसेवक मोहम्मद भाई यांचा फोन आला होता की संगमनेर नगरपालिकेचे जे मुख्याधिकारी आहेत, त्याचप्रमाणे प्रशासकीय अधिकारी व आरोग्य अधिकारी, तसेच जे बांधकामचे अभियंता वगैरे इतर इतर सर्वच जे अधिकारी कर्मचारी आहेत, हे ह्या मयत रियाज याच्या कुटुंबियांना आर्थिक मदत देत आहेत. तर त्यावेळेस मग मी त्यांच्याशी चर्चा केली. मयत रियाज ह्याच्याविषयी मुख्याधिकारी तसेच सर्वच स्तरावर त्याच्याविषयी अत्यंत भावना चांगली असल्यामुळे आज नगरपालिकेचे मुख्याधिकारी तसेच प्रशासकीय अधिकारी व आरोग्य अधिकारी तसेच बांधकाम अभियंता व इतर सर्वच अधिकारी कर्मचारी हे मयत रियाज याच्या कुटुंबियांना भेट देण्यासाठी आले होते. दरम्यान सामाजिक जाणीवेतून आणि ह्या दुर्दैवी घटनेतून मयत रियाज याला आपलं आयुष्य गमावं लागलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये ह्या मयत कुटुंबियांना मदत करावी ह्या भावनेतून मुख्याधिकारी आणि त्यांच्या टीमने त्यांच्या वैयक्तिक बचतीतून त्याचप्रमाणे त्यांच्या पगारातून त्यांनी जवळपास दहा लाख रुपये जमा केले आणि ती रक्कम त्यांनी आज दुपारी मी त्याचप्रमाणे नगरसेवक नूर मोहम्मद, त्याचप्रमाणे सकीन सलीम मंजुरी अस मंसुरी, त्याचप्रमाणे आसिफ पिंजारी, फिरोज पिंजारी व मयत जावेद यांचे कुटुंबीय, मयत रियाज याचे कुटुंबीय यांच्या उपस्थितीमध्ये आमच्या समक्ष ते दहा लाख रुपये त्यांना देण्यात आले.
आता शरीफभाई, माझा असा प्रश्न आहे का हे दहा लाख रुपये मिळाले इथपर्यंत ठीक आहे, पण आता जे शासनाचे पैसे येणार आहे तर ते पैसे आ, येताना हे पैसे त्याच्यातून वजा होणार आहे का?
नाही, कारण त्याच्यामध्ये ही जी मदत आहे ही यांनी ही व्यक्तिगत रूप रित्या मदत केलेली आहे. याच्यामध्ये स्वतः मुख्याधिकाऱ्यांनी दुपारी मयत रिया रियाज याच्या घरी असताना असंही सांगितलं की आम्ही स्वतः म मंत्रालयात जाऊन आणि ह्या रियाजला आर्थिक मदत मिळावी म्हणून प्रयत्न करत आहोत. त्या संदर्भात त्यांनी आम्हाला जे प्रयत्न करतायत त्याचे सर्व कागदही दाखवले. त्याचप्रमाणे आता मयत रियाजला त्यांनी जी दहा लाख रुपयाची जी मदत दिलेली आहे त्याचा या शासनाकडून मिळणाऱ्या मदतीशी काही एक संबंध नाही.
अच्छा, तर आता तुमची लढाई पुढे चालू असणार आहे शासनाचे पैसे भेटण्यासाठी?
नाही, जे कायद्याने जी नुकसान भरपाई मिळवता येईल त्या संदर्भात आपण आम्ही कोर्टामध्ये तसे नुकसान भरपाईसाठी प्रयत्न करणार आहोत.
आता आपण पाहिलं का शरीफभाई आपल्या ॲडव्होकेट यांनी बरीच माहिती दिली. आता याच्यात अजून एक प्रमुख रोल आहे स्थानिक नगरसेवक नूर मोहम्मद शेख यांचा. आपण त्यांच्याशी पण थोडी चर्चा करू आणि नंतर आपल्या बरोबर बसलेले आहे ते मयतचे काका, त्यांच्याबरोबर पण चर्चा करू. आता शरीफभाई, पुढचा प्रश्न असा आला का हे जे पैसे भेटले रियाज पिंजारीच्या कुटुंबियांना, तर आता अनेक माध्यम आहेत त्याच्यात, सोशल मीडिया आहे, तर याच्यात अनेक लोकांचं बोलणं असं आलं का आमच्या पक्षाने केलं, त्यांच्या पक्षाने केलं, म्हणजे आता श्रेयाचा प्रॉब्लेम चालू झालेला आहे आणि होणारच होता. तर नेमकं हे जे पैसे मिळाले याच्यामध्ये खरं काय ते सांगा मला.
यात खरं एवढंच आहे की ही सर्व जी मदत आहे ही मदत नगरपालिकेचे मुख्याधिकारी आणि त्यांच्या टीमने ही माणुसकीच्या भावनेतून केलेली आहे. कुणाच्याही राजकीय पक्षाच्या आदेशाने किंवा संबंधिताच्या बोलण्याने अशी कोणतीही मदत नाही. वास्तविक ही मदत जी झालेली आहे सर्व स्तरातून रियाज आणि त्याचप्रमाणे अतुल जो पवार आहे यांच्या कुटुंबियांना मदती मिळाव्या यासाठी अनेक स्तरातून अगदी आपल्या चॅनलमार्फतही मा मागण्या झालेल्याच आहेत. आता ज्याला श्रेय घ्यायचे आहेत ते प्रत्येकजण त्याच्या त्याच्या पद्धतीने श्रेय घेणार आहेत, परंतु वास्तविक
म्हणजे शरीफभाई आता असं समजायचं का अजून पक्षाचे रोल आले नाही, पक्षाचे पैसे येण्यासाठी नक्कीच आपण प्रयत्न करू. हे पैसे तर नगरपालिकेने त्या कुटुंबियांना दिलेले आहे. आता तुम्ही राजकीय पक्षांना काही विनंती करताय का?
तेच तेच माझे राजकीय पक्षांना अशी विनंती आहे की आपण अगदी विधानसभेपर्यंत घोषणा करतायत तर फक्त घोषणा करू नये, आपण प्रत्यक्षात ज्याप्रमाणे मी आता या मुख्याधिकारी आणि त्यांच्या टीमचे विशेष आभार मानतो की ज्या पद्धतीनं त्यांनी स्वतःच्या खर्चातून या ठिकाणी त्यांच्या स्वतःच्या खिशातून मदती केलेल्या आहेत, त्या पद्धतीने या रा- राजकीय लोकांनी फक्त श्रेय घेण्यासाठी म्हणून बातम्या पसरवू नयेत. त्यांनी जर काही वाटलं तर स्वतःहून मदती कराव्या, म्हणजे ते कुठंतरी त्यांच्यावरती प्रश्न निर्माण होणार नाहीत.
चला शरीफभाई, आता त्यांना समाजाने काय मदत करायची ती आपण विषय नंतर घेऊ. सध्या शासकीय पैशाबद्दल आपण प्रयत्न करू आणि आता जे पैसे मिळाले त्याच्याबद्दल नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचे डेज न्यूजतर्फे खूप खूप धन्यवाद. आता शरीफभाई नंतर आपल्याला स्थानिक नगरसेवक नूर मोहम्मद शेख यांच्याशी चर्चा करायची, कारण ते ही घटना घडली दहा तारखेला, त्या दिवसापासून सारखे या मॅटरच्या त्या कुटुंबियाच्या संपर्कात आहे. आणि परत माझा तोच प्रश्न आहे का हे पैसे मिळाले जे, तर याच्याबद्दल अजून आपल्याला कायदेशीर माहिती तर शरीफभाईंनी दिली, पण नगरसेवक असल्यामुळं आपल्याला अजून समजून सांगतील. तर मोहम्मदभाई, थोडंसं आता घटनाक्रम सांगा तुम्ही.
हे हे जे हे जे पैसे मिळाले आणि हे पैसे मिळाले म्हणजे आता शरीफभाईंनी सांगितलं आपल्याला का शासकीय पैशाचा आणि या पैशाचा काहीच संबंध नाही किंवा शासकीय पैशातून हे कमी होणार नाही.
अं,
तर तुम्ही मला आधी या पैशाबद्दल सगळी चर्चा करा आणि मला घटनाक्रम सांगा.
खरं तर पहिले मी एक गोष्ट सांगू इच्छितो की मी सध्या माजी नगरसेवक आहे, तरी मी त्या प्रभागात काम करत आहे. ही घटना एक दिनांक दहा जुलै रोजी घडलेली एक दुर्दैवी घटना आहे. त्याच्या बाबतीत आता जसं तुम्ही प्रश्न विचारला तर मी उत्तर देऊ इच्छितो का एक दोन तीन दिवसापासून नगरपालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी यांच्याशी म- अं, माझं आणि शरीफभाई यांचं बोलणं चालू होतं. कुठंतरी नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना वाटत होतं की हे शहीद रियाजने जे केलं ते माणुसकीसाठी फार मोठं काम होतं. म्हणजे एका कर्मचाऱ्याला वाचवण्यासाठी त्याने स्वतःचा जीव दिला आहे. त्यांनाही कुठेतरी या अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना मनात थोडी त्यांची हळहळ होती.
म्हणजे थोडेसे ते इमोशनल झाले का व्यक्ती कर्मचारी असो किंवा नसो, पण त्यांनी कोणाला तरी एका कर्मचाऱ्याला, त्यांनी त्याला हे पण माहीत नव्हतं तो कर्मचारी कोण आहे का नाही आहे, पण त्याला मदतीसाठी तो धावून गेला, म्हणून त्यांनी एक असा निर्णय घेतला असेल.
हां, बरोबर. तरी ते हं, खरं तर माझी मुख्याधिकाऱ्यांशी आणि त्या अधिकाऱ्यांशी चर्चा झाली होती. मागच्या वेळेस आम्ही जाऊन पण आलो होतो. त्यांची इच्छा होती की आम्ही मदत करणार, पण शेवटी शासन असतं, कायदा असतो, काहीतरी त्यांचे लिमिटेशन्स असतात. अं, अतुल पवारला त्यांनी चेक स्वरूपाने मदत केली, पण इथं काहीतरी त्यांना टेक्निकल अडचण आली होती मदत करताना. शरीफभाई व्यवस्थित सांगतील त्या बाबतीत. अं, अडचण आली होती. एक माझं दोन तीन दिवसापूर्वी त्यांचं बोलणं झालं होतं, काल संध्याकाळी बोलणं झालं होतं. आज सकाळी मला त्यांचा फोन आला. मी आज सकाळी नगरपालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी सर्वांना घेऊन अं, आमचे शहीद रियाज यांच्या घरी गेलो, त्यांच्या कुटुंबांशी भेटलो. त्यांचे समाजाचे अध्यक्ष आसिफभाई पिंजारी, तसेच फिरोजभाई, सकीनभाई पिंज अं, सलीमभाई, सकीनभाई पिंजारी हे होते. त्यावेळेस हे आमचे म शहीद रियाजचे काका आहे आमिर पिंजारी म्हणून, आणि यांचे मोठे बंधू आहे जावीद, ते थोडे आजारी असतात म्हणून ते आले नाहीत. म्हणजे त्यांना थोडं बोलायलाही तकलीफ होते, थोडं टेन्शन आहे त्यांना. तर सकाळी जेव्हा ही टीम आली नगरपालिकेची, एकदम प्रामाणिक हेतूने आलेली होती. मला म्हणजे त्यांच्या भावनाही कळत होते तर त्यांची एकदम प्रामाणिक मनाने ते मदत करण्यासाठी आले होते. पण आमचे पिंजारी कुटुंब थोडे भावनिक असल्यामुळे सकाळी त्यांनी ही मदत नाकारली होती.
मला वाटतं मोहम्मद भाई, भारतात हा पहिला केस आहे का अधिकारी वर्ग या घटनेबद्दल इमोशनल झाला, नाहीतर कोणताही अधिकारी विचार करतो का हे पैसे शासनाकडून मिळायला पाहिजे, आपला काही संबंध नाही.
बरोबर.
पण त्यांनी हा विषय समजून घेतला आणि हे पैसे मिळवून दिले. आता तुम्ही तर सांगता का यांनी ते पैसे नाकारले, तर याच्याबद्दल सांगा.
नाकारले, बरोबर. तसंच तसंच झालं होतं. त्याच्यानंतर नाकारल्यानंतर ते लोक निघून गेले. थोड्या जड अंतकरणानेच ते निघून गेले. त्याच्यानंतर थोडं माझ्या डोक्यात थोडी ती सणाकच बसली होती, काही काहीतरी एक मदत येत होती चांगली आणि प्रामाणिक भावनेने होती. त्याच्यानंतर मी ॲडव्होकेट शरीफ पठाण यांना फोन केला आणि सदर घटना अशी अशी आज सकाळी असं असं झालं आहे, त्यांच्या कानावर घातलं. शरीफ भाईंशी चर्चा केली. त्याच्यानंतर दुपारी अडीच वाजता शरीफ भाई आणि मी परत यांच्या कुटुंबियांकडे यांच्या घरी गेलो. त्यांचे मंसुरी समाजाचे अध्यक्ष आसिफ भाई, फिरोजभाई असतील, सलीमभाई पिंजारी असतील यांना बोलावून घेतलं. आम्ही दोघांनी, शरीफ पठाण आणि मी, त्यांच्याशी चर्चा केली, त्यांना समजावून सांगितलं. शरीफ भाईंनी त्यांचा एक विषय क्लिअर केला. हे यांचं बोलणं होतं की आम्हाला कोणाची भीक नको आहे, आम्हाला मदत हवी आहे आणि ते शासनाकडून हवी आहे.
अच्छा,
शरीफ भाईंनी त्यांचं थोडंसं जे थोडं दुराग्रह होता ते दूर केला. त्यांना समजून सांगितले की ही जी मदत आहे ही प्रामाणिक भावनेने नगरपालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी त्यांच्या स्वतःच्या खिशाला झळ बसून जमा करून आपल्याला दिलेली आहे आणि शासकीय मदती मदतीवर याचा काही एक परिणाम होणार नाही. जी शासकीय मदत मिळणार आहे
म्हणजे म्हणजे तुम्ही शंभर टक्के गॅरंटीने सांगता का शासकीय मदत मधून हे मायनस नाही होणार?
नाही, असा आम्हाला आमचे ॲडव्होकेट शरीफभाई पठाण यांनी त्यावेळी स्पष्ट केलं. आता इथे बोललेच आहे, तर त्यांनी स्पष्ट केलं. त्याच्यानंतर आमचा विचार झाला, मी परत सी ओ साहेबांना आणि आमच्या क अधिकाऱ्यांना फोन लावला की साहेब तुम्ही येऊ शकता, तुम्ही तुमची भावना प्रामाणिक आहे, तुम्ही मदत करू शकता. त्याच्यानंतर ते आले, आम्ही त्यांच्या घरी बसलो. तिथं आमची अशी चर्चा झाली की या विषयात कुठेही राजकारण आणायचं नाही, म्हणून आम्ही साधा त्या विषयाचा फोटोही काढला नाही, तर व्हिडिओ काढला नाही. अशी सूचना म्हणजे नगरपालिकेचे कर्मचारी, स्वतः मुख्याधिकारी, उपमुख्याधिकारी यांनी दिलं आणि आमची तीच भावना होती की याचे कुठेही राजकारण होऊ नये म्हणून आम्ही ते काही, आणि तिथं त्या लोकांनी आम्हाला सांगितलं की याचं कुठेही चर्चा करू नका, आम्ही एकदम प्रामाणिकपणे तुम्हाला मदत करण्यासाठी आलेलो आहे. आम्हाला काही शासकीय म्हणजे चेक स्वरूपात देण्यात त्यांना काहीतरी अडचण होती म्हणून त्यांनी रोख स्वरूपात त्यांना मदत केलेली आहे. आणि मी पहिल्यांदा पाहतो अशा विषयात सरकारी अधिकारी, शासकीय अधिकारी अंग काढून घेतात, पण मी त्यांचे मनापासून आभार मानतो आमचे संगमनेर नगरपालिकेचे सी ओ आणि त्यांची टीम, तर त्यांनी मोठ्या मनाने शहीद रियाजसाठी मदत पुढे केली आणि पिंजारी कुटुंबियांनाही आम्ही समजावून सांगितलं. मी असन, शरीफभाई असन, आमचे अध्यक्ष असतील, पिंजारी समाजाचे मोठमोठे आमचे व्यक्ती असतील, त्यांनी समजावून सांगितले आणि त्यांनीही स्वीकारली आहे मदत.
मोहम्मद भाई, प्रश्न असा असतो का डेज न्यूजने हा मुद्दा सारखा लावून धरला होता आणि त्याच्या मागचं कारण हेच होतं का कुटुंबाला पैसे भेटायला पाहिजे. आम्हाला पण माहीत होतं तो सरकारी कर्मचारी नाही आहे, काहीतरी तांत्रिक अडचणी येत असतील आणि सभागृहामध्ये दोन्ही आमदारांनी पण हा विषय ठेवला का पैसे भेटायला पाहिजे. आता ते पैशाची प्रोसेस चालू आहे आणि ह्या कुटुंबाला जे आज पैसे मिळाले त्याच्यात जी तुमची, शरीफ भाईची, अजून नगरपालिकेचे कर्मचारी जे केलं हे अत्यंत, आता काय सांगू, असं अशी न्यूज मी पाहिलीच नाही कधी, का कर्मचारी इमोशनल झाले आणि त्यांनी स्वतःच्या खिशातून पैसे गोळा करून दिले. हे संगमनेरमध्येच घडतं असं समजून घ्या. आता राहिली गोष्ट शासकीय पैशाची, तर त्याच्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करताय?
देख, ज्या दिवशी घटना घडली दहा तारखेला, त्यावेळेस ती घटना झाल्यावर रियाज हॉस्पिटलमध्ये होता तो. त्या क्षणी हा हा त्या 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 क्षणी तो होता, म्हणजे जिवंत होता.
हा, आमचे आमचे पत्रकार पण तिथे होते, अन्सार भाई जिवंत होता,
त्यावेळेसपासून आमचे पहिले त्याचा आम्ही पहिले उपचार उपचाराबाबतीत पहिले विचार केला.
ट्रीटमेंट करत होते, उपचार.
त्याच्यानंतर त्याची मौत झाली, दुर्दैवीरित्या त्याचा मृत्यू झाला. त्याच्यानंतर आम्ही आमचे ॲडव्होकेट असतील शरीफ भाई, त्याच्यानंतर ते केसची प्रोसेसच झाली. पण त्या त्यावेळेसपासूनच आमच्या सर्वांच्या डोक्यात होतं की याला कुठंतरी शासकीय मदत मिळावी. त्या दिवसापासून म्हणजे दहा तारखेपासून आज अठरा तारीख आहे, अठरा तारखेपर्यंत आमचं सारखं ते प्रयत्न राहिलेलं आहे की शासकीय मदत कशी मिळेल. आमचे ॲडव्होकेट वारंवार आम्हाला त्याच्यात त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो, आज जेव्हा नगरपालिकेचे मुख्याधिकारी आले, ही गोष्ट सांगायची राहून गेली माझी, त्यांनी बरोबर एक पत्र आणलं होतं, जे त्यांनी प्रस्ताव तयार केला. तो हे मुख्याधिकारी स्वतः मुंबईला जाऊन आमदार शिंदे साहेबांना भेटले. नगरविकास खातं बहुतेक त्यांच्याकडे आहे, त्यांच्या कानावर ही गोष्ट घातली आणि प्रस्ताव तयार कला करायला पण त्यांनी ते तयार केलेले आहे, पत्र आणलेलं आहे. आणि त्यांची ते जातानाही आज मदत देऊन जातानाही ते बोलले की आम्ही शंभर टक्के तुम्हाला प्रत्येक विषयात आम्ही मदत करू आणि कशी म शहीद रियाजला याच्यात भरघोस त्याच्या कुटुंबाला भरपाई भेटेल ते ते मदत करायला तयार आहे.
आता खरी गोष्ट आहे, आपल्या संगमनेर शहराला दोन दोन आमदार आहे, अमोल खताळ साहेब आहे, सत्यजित साहेब आहे, हे दोन्ही आमदार पण प्रयत्न करू राहिले. आणि आपण देवाकडे प्रार्थना करूया का या कुटुंबियाला, दोन्ही कुटुंबियांना, पवार कुटुंबाला पण आणि पिंजारी कुटुंबांना जास्तीत जास्त पैसे लवकरात लवकर मिळून जायला पाहिजे. धन्यवाद मोहम्मद भाई. आता आपण मोहम्मद भाई आणि शरीफ ॲडव्होकेट यांच्याशी चर्चा केली, घटनाक्रम सगळं समजलं, कायदेशीर त्रुटी काय होते ते समजलं. आता मी मुद्दाम रियाज पिंजारी जे मृत व्यक्ती आहे त्यांच्या वडिलांना बोलवलं होतं, पण त्यांची तब्येत खराब असल्यामुळं त्यांचे काका आलेले आहे. म्हणजे सगळं हे जे बातमी क्लिअर होऊन जाईल. आता आपण त्यांची चर्चा करू. अच्छा, तो भाई आप रियाज भाई के कौन है?
चाचा है उसका. आम आमिर अहमद पिंजारी.
आप उनके चाचा है. आपका नाम क्या है?
आमिर अहमद पिंजारी.
आमिर अहमद. अच्छा, जब ये एक्सीडेंट हुआ था, बच्चा गया था बचाने के लिए और उसका इंतकाल हो गया बाद में दवाखाने में. तो उसके बाद में आप अ, कहाँ पर थे और आपको समझने के बाद में आप वो आपके मदद के लिए उधर कौन कौन आया?
जो कि दुर्घटना हो गई है वो जो कोल्हेवाड़ी रोड जहाँ गटरी का काम के अंदर, तो वहाँ पे मुझे जैसा मैं काम पे से आया तो मुझे मालूम पड़ा करके भाई तुम्हारे भतीजे का ऐसा ऐसा नाली में गिरा.
हम्म. अच्छा. हाँ.
वो टाइमिंग में फिर मैं जाके वहाँ भागते गया, देखा तो मैंने देखा तो मेरा भतीजा पानी के अंदर वो गटर के अंदर गिरेला था, गिरेला था गटर के अंदर.
अच्छा, डूबे हुआ था उधर. हाँ.
तो जैसा भाई हम इतनी गर्दी हो गई तो वहाँ पे कुछ करते नहीं आया कुछ नहीं. उसके बाद से भी जो भी है दुर्घटना हो गई है, जब से भाई हमारे जो नगर सेवक मोहम्मद भाई और हमारे जो वकील साहब अ, शरीफ वकील साहब, जब से वो दुर्घटना से लेके तो अभी तक हमारे साथ है जी.
अच्छा. हाँ. हाँ हाँ. हाँ, हमने भी न्यूज़ बनाया था, दवाखाने में जया ताई आए थे, हमारे अंसर भाई रिपोर्टर गए थे उधर, तो मोहम्मद भाई उनके बाजू में ही खड़े हुए थे. आ, उससे समझ में आया कि वो थे साथ में तुम्हारे. और बाद में जैसा जैसा बात आगे बढ़ी तो आ, ज़रूरी है क्या कानूनन सलाह लेना पड़ती है, इसके लिए शरीफ भाई भी आपके साथ में जुड़ गए. और आ, अब ये जो तुम्हारे को पैसे मिले नगर पालिका के कर्मचारी से, तो उसके बारे में थोड़ा सा बताइए.
जो नगर पालिका के कर्मचारी से जो पैसे मिलने की जो बात हमारे को हमारे मोहम्मद भाई ए, नगर सेवक जो है उन्हें हमारे को बोले थे करके भाई नगर सेवक.
अभी तो मोहम्मद भाई ने बोले आपने पैसे को नहीं बोल दिए, नहीं क्यों बोले आपने?
पहले तो जब के हमारे को बोले थे आके, फिर हमने नहीं बोले थे करके.
क्यों नहीं बोले पैसे?
कैसा हमारे को जो भी मिलना है तो शासन के पास ही मिलना है, इसके वजह से हमने जो भी है उनका प्रस्ताव लायला था वो हमने नहीं स्वीकार करे थे.
अच्छा अच्छा अच्छा. अच्छा.
हमारे को जो भी मिलना, हमारे को न्याय मिलना और जो भी मिलना है तो प्रशासन से पैसे मिलना, हमारी ये मान थी.
अच्छा. अच्छा, ये कर्मचारी उनके खुद का पैसा दे रहे थे, इसके लिए आपको किसी का पैसा नहीं चाहिए, आपको शासन से जो मिलेगा वही लेने का इरादा था.
हम्म। लेने का था हमारा. पर उनके जैसा वो उनने बोले हमको, हमारे जो भी है हमारे कर्मचारी जितने नगर से हमारे जो भी कर्मचारी है नगर पालिका में और जो भी हमारे जैसे सी ओ भी है साहब जो भी है जो मिले ले संगत, उन्हें खुद बोले भाई कुछ प्रशासन की तरफ से नहीं है, ये हमारे वैयक्तिक है जो हमने खुद जमा करके तुम्हारे को हमने मदद की है, इसके वजह से हम तुम्हारे को ये देना चाहते हैं करके.
अच्छा. हम्म, अच्छा.
उसके वजह से फिर हमारे नगर सेवक मोहम्मद साहब भी आए थे वहाँ, तो उनने भी बोले तुम्हारी मर्जी जैसा भाई, तो हमने भी ठीक है चलो, हमारे जो अध्यक्ष है आसिफ भाई बोल के पिंजारी है हमारे, उनसे भी हमने चर्चा करे, घर में चर्चा करे,
अच्छा, इसके बारे में आपने मोहम्मद भाई और एडवोकेट शरीफ भाई से बात करी क्या?
बात किए थे. मोहम्मद भाई से भी बात किए थे हमने, हमारे जो वकील साहब है शरीफ भाई एडवोकेट, उनसे भी बात की हमने. तो उनने भी बोले करके भाई वो देखो अच्छी बात है, वो दे रहे हैं तो तुम्हारे को तो मैंने फिर घर में हमारे सबकी जो भी फैमिली है उतनी यानी को बातचीत के चर्चा करा, फिर उसके बाद उनको बुलाने की प्रस्ताव.
अच्छा, अभी आपको तो ये क्लियर हुआ ना, ये पैसे आपके शासन के पैसों में से कम होने वाले नहीं है.
नहीं नहीं, ये तो हमारे को ज़रूरी था ना, हमारे जो वकील साहब है, शरीफ भाई वकील साहब है जो उनके हमारे, तो उनसे पूछना ज़रूरी था हमारे करके हमने उनको बोला कि उनसे पूरे डिटेल से बात काढ़े.
और शा
उन्होंने बोले ऐसा कुछ नहीं है, बोले कि शासन से जो आएंगे आएंगे बोले, पर ये एक ठीक है उनका जो भाई अधिकारी उनके जितने जमा करके वो पैसे आपको दे रहे मदद ही बोल के.
देखो आमिर भाई, ये जो चीज़ें होती है ना, इसमें लोग मदद करते रहते हैं और वो मदद अभी किसी की आई भी तो आप ना मत बोलो, क्योंकि ये बहुत सारे लोगों को बुरा लगा है. अभी तो आपको शासन के आएंगे और कोई संस्था रहेंगी, अ, जैसे कि अभी प्लेन की दुर्घटना हुई, कोई रेलवे का होता तो वो थोड़ी पूछने जाते किसका है. वो तो एक अपने देश का, अपने गांव का, अपने बच्चे का एक्सीडेंट होगा, इसके लिए मदद करते हैं. तो आप ऐसा सोचेंगे तो ये गलत है. जो पैसा आएगा कोई संस्था से, बहुत सारे अभी लोग उसके बारे में चर्चा कर रहे हैं और डेज न्यूज़ तो ये बातमी रोज लगा रहा है क्या वो बच्चे को न्याय मिलने होना, दोनों बच्चों को मिलने होना, वो पवार के लड़के को मिलने होना, इसको भी मिलने होना, लेकिन वो कर्मचारी रहने से उसको ऑफिशियल मिलने वाले हैं. अब ये बच्चा कर्मचारी नहीं है, बराबर?
बरोबर.
तो इसको अगर कोई पैसा देगा ना तो आप, हम तो कुछ ऐसा चंदा मांगने रहे, लेकिन कोई खुशी से देगा तो आप मना मत करो. और अभी जो नगर पालिका ने दी पैसा, तो उनके लिए कुछ दो शब्द बोलो आप.
नगर सेवक नगर नगर पालिका के जितने अधिकारी है उनसे मेरा दिल से शुक्र अदा है, शुक्र अदा करता हूँ करके जो उन्हें व्यक्ति के अंदर जो पैसा जमा करे, जो भी हमारे घर वाले को अच्छा लगा वो बोलने के उनके ऊपर उनसे दिल से शुक्र अदा करता हूँ करके उन्हें जो भी दे करके और प्रशासन से भी वो मांग करता और उनसे भी बोलता और करके तुम और मदद करो और ऊपर हमारे जो भी निवेदन दे ले वो निवेदन दो.
हाँ, होगा होगा भाई साहब होगा. अल्लाह के करम से दो दो आमदार है अपने पास, खताल साहब है, सत्यजीत है, तो ये लोग आपके परिवार को और पैसा मिलाने की कोशिश कर रहे हैं और इंशाल्लाह जल्दी पैसा वो आप तक पहुंच जाएगा.